नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. उद्या बँक निफ्टीमध्येच वीकली ऑप्शन एक्सपायरी असल्यामुळे आज आपण बँक निफ्टीचा चार्ट अतिशय विस्तृतपणे बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा बघूया की आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आपल्याला माहितीच आहे की आज गॅप डाऊन ओपनिंग झालं होतं. कालचं क्लोजिंग साधारण इथे होतं चार्टनुसार, आजचं ओपनिंग चार्टनुसार इथे आहे. आणि मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलं होतं की ओपनिंग गॅप डाऊन होतंय, थोडंफार सेलिंग येऊ शकतं, मात्र जोपर्यंत सेलिंगची प्राइस ॲक्शन होत नाही, बिअरिश प्राइस ॲक्शन होत नाही, तोपर्यंत मोठं सेलिंग होणार नाही. तर त्याची काळजी आपल्याला घेतली पाहिजे. तुम्ही बघू शकता की इथनं खाली गेलं आणि लगेचच आपल्याला बाउन्स बघायला मिळाला. म्हणजे गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर आपल्याला एक मोठा बाउन्स बघायला मिळाला. काल त्याच्या उलटं झालं होतं, गॅप अप ओपन झालं होतं, ओपनिंग नंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळालं होतं. म्हणजे जेव्हा गॅप अप ओपन झालं होतं त्यावेळेला मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग आलेलं बघायला मिळालं आणि ज्यावेळेला गॅप डाऊन ओपनिंग झालं त्यावेळेला मार्केटमध्ये आपल्याला बाउन्स बघायला मिळाला. जनरली हे सुरुवातीचा काळ जो असतो म्हणजे मार्केट ओपनिंग नंतर, तर त्याच्यामध्ये ट्रॅप करण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्याच्यामुळे आपल्याला अशा पद्धतीच्या गोष्टी बघायला मिळतात. आणि म्हणून आपण काय करायचं असतं, आपली जी काही इम्पॉर्टंट लेवल असते त्याच्या खाली क्लोजिंग आल्यानंतर जी कॅन्डल क्लोज करते त्याचा लो ब्रेक होतो का चेक करायचं असतं. आपण नुसतं त्या लेवलच्या खाली किंमत गेल्या गेल्या आपण लगेच ठरवत नाही की आता इथनं सेलिंग येणार म्हणून, किंवा मी स्वतः जरी ट्रेड घ्यायचा असला मला तरी इथून खाली आलं म्हणून लगेच मी इथनं बिअरिश होऊन लगेच मोठा ट्रेड घेत नाही. याचं कारण असं असतं की आपल्याला ह्याला सेटल होऊ द्यायचं, खरोखरच ह्याच्या खाली टिकतंय का हे बघू द्यायचं. आणि म्हणून 15 मिनिटाची कॅन्डल ह्याच्या खाली क्लोज झाल्यानंतर त्याचा जो लो असतो तो ब्रेक झाला तर शक्यता जास्त असते की मग ते कंटिन्यू होईल. अर्थात ती काही गॅरंटी नसते, पण जास्त शक्यता अशी असते की मग त्यानंतर कंटिन्युएशन होऊ शकतं. अर्थात आज सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की तसं काही झालं नाही आणि मग आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला.
अर्थात हा जो बाउन्स झाला त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की पहिल्या एक तासाभरामध्येच खूप मोठी तेजी झाली होती आणि आदल्या दिवशीचा जो काही हाय होता हा आपण ब्रेक केला होता आणि त्याच्यामुळे एकदा हाय ब्रेक झाला, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि मग काय, मग आपण बघू शकतो की प्रॉपर प्राइस ऍक्शन बनत बनत आपल्याला तेजी बघायला मिळाली. फक्त काय झालं की इथे मधल्या काळात थोडंसं आपल्याला इथे सुद्धा लक्षात ठेवा की पहिला हा स्विंग लो बनलाय, नंतर हा स्विंग लो बनला आणि एकदम हा बनला. जनरली असं होत नाही की आपल्याला जर तेजी होणार असेल तर आपल्याला स्विंग लो हळूहळू वर बनताना दिसतात. म्हणजे इथून हा वर बनला, पण हा बघितलं तर थोडासा खाली बनला. पण इथे सुद्धा लक्षात ठेवायचं की हा स्विंग लो ब्रेक होतोय म्हणून लगेच आपल्याला इथनं सेलिंग करायचं नाहीये, कारण ह्याच्या खाली क्लोजिंग येते का ह्याची वाट बघायची. नाही आलं, क्लोजिंग आलं नाही म्हटल्यावर आपल्याला बाकी काही चेक करण्याची गरजच नाही. जी काही स्विंग लो असतो त्याच्या खाली क्लोजिंग आलं पाहिजे आणि त्याचा लो जो काही बनला असेल तो नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला पाहिजे, तरच आपल्याला इथे काय झालं असतं की ही जी तेजी झाली त्याचं रिव्हर्सल स्टार्ट झालं असतं. तसं काही झालं नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला काय लक्षात येतंय, इथून आता तेजी होताना दिसली. आज खरं म्हणजे अपेक्षा अशी होती की 47,000 ही जी लेवल आहे ही लेवल टच करेल, इथनं थोडंसं खाली येईल आणि खाली थोडंसं 47,000च्या आसपास कुठेतरी क्लोजिंग करेल. पण उद्या एक्सपायरी असल्यामुळे थोडंसं माझ्याही अनपेक्षितरित्या 47,100च्याही वर आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालं. आणि हे का झालं ते आता थोड्याच वेळात आपण जेव्हा डेटा अनालिसिस करू त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल. तर हे झालं आज कशा पद्धतीनं मार्केटमध्ये मुवमेंट झाली. आता उद्या कशा पद्धतीनं होऊ शकते हे समजून घेण्यापूर्वी थोडं आपल्याला डेटा अनालिसिस करायचं आहे किंवा थोडंसं मी तुम्हाला डेली टाइम फ्रेमवर काही गोष्टी दाखवायचा प्रयत्न करतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लक्षात येईल की इथे जर आपण बघितलं तर मी तुम्हाला ऑलरेडी तर काढलेल्याच आहेत, तर त्याच्यामुळे डायरेक्टली ते हेच दाखवतो की मी ह्या दोन लाईन ऑलरेडी इथे काढलेल्या आहेत. तुमच्या लक्षात येईल की ही जी लाईन आहे आणि ही जी लाईन आहे ह्या दोन लाईनमध्ये आपल्याला लक्षात घ्या की फार कमी Trading झालेलं आहे. इथे थोडंसं एकदा Trading झालं, इथे थोडं खाली यायचा प्रयत्न झाला, इथे सुद्धा बघा फार Trading झालं नाही, इथे सुद्धा फार Trading झालं नाही, आपण डायरेक्ट वर गेलो. ह्या ज्या दोन लाईन आहेत, ही खालची लाईन आहे ही 46,500ची लाईन आहे आणि वरची जी लाईन आहे ही 47,000ची लाईन आहे. ह्या 500 पॉईंटमध्ये फारसं Trading झालं नाहीये. वर बघू शकता तुम्ही खूप मोठं Trading झालंय, खाली बघू शकता खूप मोठे मुवमेंट आपल्याला झालेले दिसत आहेत. हा जो एरिया होता हा आपल्याला एक बफर झोन सारखा होता, खाली आल्यानंतर वर जायला अवघड होत होतं. आज आपण त्याच्यावर ब्रेकआउट दिलेला आहे. आता काय होऊ शकतं, थोडंसं आणखीन तेजी होऊ शकते, लेवल टेस्ट करायला कदाचित खाली येऊ शकतं आणि मग त्याच्यानंतर ठरणार की वर जाईल का थोडंसं वर जाऊन एम पॅटर्न म्हणून खाली येईल. तर ह्या गोष्टी आता आपल्याला इथे ब्रेकआउटची कंडिशन आता आलेली आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. 47,000च्या वर जे क्लोजिंग आलंय ही एका अर्थानं चांगली गोष्ट आहे, पण आता काय होऊ शकतं, थोडंसं वर जाऊन एकदा प्रॉफिट बुकिंग सुद्धा येऊ शकतं. कारण आपण जर हे सगळा चार्ट जो आहे हा बघायला सुरुवात केली तर लक्षात येईल की खाली जे सेलिंग झालं होतं म्हणजे अगदी इथपर्यंत लो बनलेला होता, 44,600च्या आसपास लो बनलेला होता, तिथपासून 47,000 पर्यंत आपल्याला प्रॉपर असं सेलिंग किंवा एक प्रॉपर प्राइस ॲक्शन दिसलेलं नाहीये. आपल्याला खूप तेजीमध्ये मार्केट वर जाताना बघायला मिळालंय. त्यामुळे कदाचित आता इथून थोडंसं वर जाऊन ह्या एरियामध्ये, आणि उद्या एक्सपायरी आहे तर त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला सावध राहणं आवश्यक आहे. आता आपण बघूया की आज आपल्याला हे जे काही तेजी बघायला मिळाली ही कशामुळे झाली, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ओपन इंटरेस्ट अनालिसिस बघावं लागेल. तर इथे मी ओपन इंटरेस्ट अनालिसिस दाखवतोय आणि उद्या काय होऊ शकतं हे समजण्याआधी आज काय झालं हे समजण्यासाठी आज आपण चेंज इन ओपन इंटरेस्ट कसा झाला हे समजून घेऊया. आणि फक्त मी 21 फेब्रुवारी एवढंच फक्त एक्सपायरीचा डेटा ठेवतोय, बाकी सर्व डेटा काढून टाकतोय. आता इथे जर मी अप्लाय केलं तर तुमच्या लक्षात येईल बघा की आता हे सगळं बाकीचं काढून टाकतो. इथे ह्या एरियामध्ये आपल्याला खूप मोठं शॉर्ट कव्हरिंग झालेलं लक्षात येतंय. हा जो भाग आहे ह्याचे आपण दोन भाग केले तर तुम्हाला लक्षात येईल की 46,500च्या वर आपल्याला खूप मोठं, त्याच्या खाली सुद्धा शॉर्ट कव्हरिंग झालं, पण 46,500 पासून वर खूप मोठं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळालं आणि त्याच्यामुळे ही तेजी झाली. आणि 47,000ला सुद्धा रेझिस्टन्स का घेतला नाही, तर ह्या एवढ्या मोठ्या शॉर्ट कव्हरिंगमुळे तो घेतला नाही. अनेकांची अपेक्षा अशी होती की 47,000 पर्यंत जाईल आणि खाली येईल, ते तसं न झाल्यामुळे आपल्याला हे आणखीन जास्त शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळालं. तरी सुद्धा मी आता उद्याचं जेव्हा विश्लेषण करीन ते सांगेन की तरी सुद्धा अजूनही 47,000च्या लेवलला आपल्याला ओपन इंटरेस्ट खूप जास्त आहे. रेझिस्टन्स म्हणजे कॉलचा जो ओपन इंटरेस्ट आहे हा अजूनही खूप जास्त आहे. पण तुम्हाला लक्षात आलं असेल की इथे आपल्याला ओपन इंटरेस्ट बघितलं की समजतं की काय होतंय, शॉर्ट कव्हरिंग होतंय का, पोझिशन कशा बनतायत, आजच्या दिवसात कशा पोझिशन बनल्या, तुमच्या आता लक्षात आलं असेल. तर हे झालं आजपर्यंत काय झालं. आता उद्या काय होऊ शकतं हे समजून घेण्यासाठी मी परत तुम्हाला इथे काय करतोय, ओपन इंटरेस्ट मध्येच जातोय आणि ओपन इंटरेस्ट आता ओव्हरऑल दाखवतोय, म्हणजे सपोर्ट रेझिस्टन्स लेवल लक्षात येतील. इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला आता क्लिअर कट कळलं असेल की 46,500ला आता खूप चांगला सपोर्ट तयार झालेला आहे. मात्र 47,000ला जर बघितलं तर कॉलचा ओपन इंटरेस्ट अजूनही 25,60,000 एवढं त्याच्यामध्ये ओपन इंटरेस्ट आहे. पुटचा ओपन इंटरेस्ट थोडा जास्त आहे 29,15,000च्या आसपास, पण कॉलचा सुद्धा अजून कमी झालेला नाही. म्हणजे 47,000च्या वर आपल्याला क्लोजिंग देऊन सुद्धा इथला ओपन इंटरेस्ट, ही जी लाल मोठा स्तंभ दिसतोय हा खरं म्हणजे कमी व्हायला पाहिजे होता, जसा इकडे झाला आणि उलट्या बाजूला आपल्याला इकडे निगेटिव्हमध्ये गेलेला दिसला तसा दिसत नाही. आता ह्याचा अर्थ काय, ह्याचे दोन अर्थ आहेत. ह्याचा अर्थ असा आहे की उद्या सकाळी जर इथे वर टिकलं, 47,000च्या वरच टिकलं तर काय होईल, आणखीन एक शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. त्यानं काय होणार, 47,200 47,300 पर्यंत जाऊ शकतं. कारण हा जो आहे हा फक्त आता एका स्ट्राईक प्राइसचा आपल्याला ओपन इंटरेस्ट उरलेला आहे. किंवा दुसरी शक्यता अशी आहे, त्याच्यासाठी सकाळी थोडंसं वाट बघणं आवश्यक आहे. दुसरी शक्यता अशी आहे की आपल्याला हा जो रेझिस्टन्स आहे हा नंतर हळूहळू वाढायला लागेल आणि हे ज्यांनी ज्यांनी इथे तेजी केलेली आहे यांना थोडंसं कदाचित काय करावं लागेल, लॉंग अनवाइंडिंग करायला लागेल. तर एकदा ह्या पोझिशन कशा बनतायत ह्याच्यावर जर तुम्ही सकाळच्या वेळेत बारकाईने लक्ष ठेवलं तर मग पुढचं सगळं तुम्हाला सोपं जाणार आहे. कारण जर इथे आपल्याला असं लक्षात आलं की 47,000च्या वरच टिकतोय तर 100% इथे शॉर्ट कव्हरिंग येणार आणि मग 47,200 47,250 ह्या लेवल अगदी सहज आपल्याला बघायला मिळू शकतील. तसं झालं नाही, व्होलाटाईल झालं तर मग काय होणार, मग इथे दोन्ही बाजूंना पोझिशन राहणार आणि ज्या पद्धतीनं कॉल अनवाइंडिंग होतंय तर मग किंमत खाली येईल, शॉर्ट कव्हरिंग होत असेल किंमत वर जाताना दिसेल. तर आपल्याला उद्या सकाळी थोडंसं डेटावर सुद्धा लक्ष ठेवावं लागणार आहे. तर हे झालं उद्या काय होऊ शकतं. आता आपण बघणार आहोत की उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेव्हल्स काय आहेत. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला हा चार्ट बंद करतोय आणि आपण पुन्हा आपल्या रेग्युलर चार्टवर येऊया. आणि इथे मी तुम्हाला इम्पॉर्टंट लेव्हल्स दाखवलेले आहेत, त्या मी ओपन करतोय. ओके, तर इथे मी ऑलरेडी ड्रॉ करून ठेवलेले आहेत इम्पॉर्टंट लेवल्स, तुम्हाला आता दिसत असतील. वरच्या बाजूला आपण काय केलंय, वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे 47,125ची. खालच्या बाजूला ही लेवल आपण इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे 46,800ची. 46,800, 47,125, 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण इथे एक सेंटर लाईन सुद्धा घेतलेली आहे. ही लाईन कुठे आहे, 46,971 ला आहे. वरच्या बाजूला ओपन झालं ह्या एरियामध्ये 47,000च्या जवळपास कुठेही एवढ्या एरियामध्ये कुठेही ओपन झालं आणि जर समजा वरच जात असेल आणि 47,125चा ब्रेकआउट आला तर आत्ताच सांगितल्याप्रमाणे काय होऊ शकतं, 47,225 पर्यंत तरी नक्की जाणार. म्हणजे आपल्याला एक चांगली ट्रेड इथनं वरच्या दिशेनं, एक चांगली मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. इथनं सुद्धा वर जात असेल तर मग काय होईल, बाहेरचा जर सपोर्ट मिळायला लागला तर मग आणखीन आपण वर जाऊ शकतो आणि मग 47,325 आणि 47,425 पर्यंत सुद्धा बँक निफ्टी जाताना आपल्याला बघायला मिळू शकतं. मात्र इथे ओपन होऊन जर खाली यायला लागलं तर थोडंसं सावध राहायला लागेल, कारण मग 47,000ला थोडंसं लॉंग अनवाइंडिंग होईल आणि खाली यायला लागलं तर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आणखीन खाली येऊ शकतं. अर्थात आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, की ही जी 47,000ची लेवल आहे ही ब्रेक झाली असं आपण कधी म्हणणार, तर ही 46,900च्या खाली आपल्याला जर टिकायला लागलं तर आपण म्हणणार की मग 47,000ची लेवल ब्रेक झाली. बऱ्याच वेळेला फसवण्यासाठी काय होऊ शकतं, इथनं थोडंसं खाली येईल, 46,900च्या आसपास येईल आणि एक बाउन्स येऊ शकतो, तर असं होऊ शकतं. त्यामुळे 46,900 ह्या लेवलच्या खाली जर उद्या टिकायला लागलं तर आपल्याला मग थोडंसं सावध व्हायचं आहे आणि मग काय होऊ शकतं, थोडं प्रॉफिट बुकिंग आणखीन कंटिन्यू होऊ शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. टेक्निकली आपण काय केलंय किंवा आपल्या थेरीनुसार आपण काय केलंय, 46,800 लेवल ठेवली आहे. 46,800 ही अगदी सेफ लेवल आहे. ह्याच्या खाली टिकलं तर ओळखा थोडंसं प्रॉफिट बुकिंग येणारच आहे. कुठपर्यंत जाऊ शकतं, 46,700 पर्यंत जाऊ शकतं. ती लेवल तुटली तर 46,600 पर्यंत जाऊ शकतं आणि 46,500 पर्यंत आपल्याला थ्री टार्गेट थेरीनुसार आपल्या खाली येण्याची शक्यता आहे. तर हे झालं मी बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत आणि सगळ्यांना समजेल अशा भाषेमध्ये सगळ्या बाजूने विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला आहे. हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर आत्ता लगेचच लाईक करा, कारण बऱ्याच जणांचं काय होतं, व्हिडिओ बघण्याच्या फ्लोमध्ये लाईक करायचं आणि कमेंट करायचं राहूनच जातं. तर असं करू नका, आवडलं असेल तर नक्की लाईक करू शकता. आपण आता पुढे जाऊया आणि पुढचा जो इंडेक्स आहे त्या इंडेक्सला आपण सिलेक्ट करूया. पुढचा इंडेक्स आहे निफ्टी 50. तर त्याच्यामध्ये उद्या काय होऊ शकतं हे समजून घेऊया. आज काय झालं तुम्हाला आता सांगण्याची गरज नाही, जसं मी बँक निफ्टीमध्ये दाखवलं त्या तुलनेत निफ्टीमध्ये आपल्याला तेवढंसं तेजी आज बघायला मिळाली नाही, पण आपण कालचा हाय ब्रेक केलाय हे सुद्धा आपल्यासाठी मोठं आहे. आता काय होऊ शकतं उद्यासाठी आपण इम्पॉर्टंट लेवल वरच्या बाजूला ही ठेवली आहे 22,215ची, खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल आपण ही ठेवलेली आहे 22,083ची. आपण ही 22,075ची असं समजणार आणि 22,225ची असं समजणार. आज आपण नवीन हाय बनवलेला आहे निफ्टीमध्ये आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय, त्या हायच्या जवळच आपण क्लोजिंग केलं. आतापर्यंत काय होत होतं, आपण नवीन हाय बनवला, इथे सुद्धा नवीन हाय बनवला होता, लगेच प्रॉफिट बुकिंग येत होतं. आज मात्र तसं झालं नाही. आज आपण नवीन हाय बनवला आणि त्याच्या आसपासच आपण क्लोजिंग केलेलं आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. आता काय होऊ शकतं, ह्या दोघांमध्ये 100 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण एक सेंटर लाईन काढली आहे. ही कुठे आहे, 20,150च्या आसपास आहे. ह्या एरियामध्ये ओपन झालं आणि ह्या एरियामध्ये वरच्या भागामध्ये ओपन झालं आणि वर जात असेल, 22,225च्या वर टिकत असेल तर आणखीन वर जाऊ शकतं. मग 22,275, 22,325 आणि 22,375 अशी टार्गेट आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. वर ओपन होऊन खाली येत असेल, म्हणजे ह्या एरियामध्ये ओपन होऊन, वर असं म्हणत नाही, ह्या एरियामध्ये ओपन होऊन खाली येत असेल तर थोडंसं लॉंग अनवाइंडिंग होऊ शकतं आणि अशा वेळेला काय होईल, आपल्याला अगदी खाली भरपूर जागा आहे, कारण 22,000 ते 22,050च्या आसपास सपोर्ट आहे, त्यामुळे इथून खाली आपल्याला येण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. मग त्याच्यासाठी पहिलं हर्डल असणार आहे 22,150. ती लेवल जर तुटली तर मग आपल्याला ही लेवल पुढचं टार्गेट असेल 22,075चं. ही लेवल जर तुटली तर मात्र थोडंसं प्रॉफिट बुकिंग आणखीन कंटिन्यू होऊ शकतं आणि मग अशा केसमध्ये 22,025, अगदी 22,000च्या आसपास किंवा 22,975 इथपर्यंत मग आपण खाली येऊ शकतो. साधारण काय होतं, 22,000च्या वर 50 खाली 50 असे पॉइंट आपल्याला कुशन असतं. त्या एरियामध्ये काही सांगता येत नाही, काही येऊ शकतं, म्हणजे इथपर्यंत खाली येऊन एक बाउन्स पण येऊ शकतो. तर त्याच्यामुळे आपल्याला तो एरिया तुटला, 21,975च्या खाली जायला लागलं तर मग काय होऊ शकतं, 21,925, 21,000 पर्यंत, 21,900 पर्यंत मग आणखी निफ्टी खाली येऊ शकतं. तर थोडंसं आपल्याला लेवल लक्षात ठेवून ह्या सर्व गोष्टींचा विचार करायचा आहे. मुवमेंट कशी होऊ शकते याचं विश्लेषण करू शकता. हे झालं बँक निफ्टी बरोबरच निफ्टीचं अनालिसिस. आता उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याच्यामध्ये मी तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल नुसत्या दाखवतोय, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि आत्ता जे काही आपण दोन इंडेक्सचं विश्लेषण केलं त्यानुसार तुम्ही ह्या इंडेक्सचं विश्लेषण करू शकता. तुमच्या रेफरन्ससाठी मी तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट दाखवतोय, हवा असल्यास तुम्ही स्क्रीनशॉट काढून तुमच्या डिव्हाइसवर सुद्धा ह्याच पद्धतीनं लेवल काढून ठेवू शकता. हे झालं फिन निफ्टी विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो आपला इंडेक्स आहे तो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. त्याचा सुद्धा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. या चार्टनुसार तुम्ही काय करू शकता, आत्ता केलेल्या विश्लेषणाच्या सारखंच तुम्ही ह्याचं सुद्धा विश्लेषण करू शकता. हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट. आता आपण पुढे जाऊया थोडंसं आणि इंडेक्सच्या विश्लेषणानंतर स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे तर टाइम फ्रेम आपल्याला ऍडजस्ट करायची आहे. 15 मिनिटावरून आपण आता डेली टाइम फ्रेमवर आलेलो आहोत. आता आम्ही तुमच्यासाठी काही स्टॉक शॉर्टलिस्ट करून ठेवलेले आहेत. काल जे स्टॉक दिले होते सर्व स्टॉकनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला आज मुवमेंट दाखवली होती. आपण आता उद्यासाठी कोणते स्टॉक घेतलेत ते बघूया. सगळ्यात पहिल्यांदा मी एक स्टॉक दाखवतोय, त्याचं नाव आहे power grid corporation. Power grid corporation ही सरकारी कंपनी आहे. तुम्ही इथे बघू शकता काय झालं होतं, पूर्वी खूप मोठी तेजी झालेली होती, त्यानंतर प्रॉफिट बुकिंग आलेलं होतं, परत तेजीचा प्रयत्न झाला, परत प्रॉफिट बुकिंग आलं, परत थोडी तेजीचा प्रयत्न झाला, परत थोडं प्रॉफिट बुकिंग आलं. प्रत्येक वेळच्या प्रॉफिट बुकिंगमध्ये एक लक्षात येतंय, पहिल्यांदा खूप जास्त आलं, दुसऱ्यांदा थोडंसं कमी आलं, तिसऱ्यांदा आणखीन कमी आलं आणि तुमच्या लक्षात येईल की इथे सुद्धा हळूहळू आपल्याला एक वर जातानाची मुवमेंट दिसते. ट्रेंड लाईन आपल्याला हायर लो बनताना दिसत आहेत आणि हायर हाय सुद्धा बनलेत. आणि ही जी लेवल तयार झाली होती रेझिस्टन्स लेवल, ती लेवल आता आपण अगदी ब्रेक करण्याच्या ठिकाणी आलेले आहोत. लेवल कुठे आहे ती? 290च्या आसपास आहे. काय होऊ शकतं? दोन शक्यता आहेत. पहिली शक्यता ब्रेकआउट येईल आणि टिकेल. ब्रेकआउट कसा येतो आपल्याला आता पाठ झालं असेल. ब्रेकआउट येईल, एक हाय बनवेल, लेवल टेस्ट करायला खाली येईल, परत वर जाईल. अशा पद्धतीने आलं तर त्याला आपण ब्रेकआउट म्हणतो. ब्रेकआउट सस्टेन झाला असं म्हणतो. ब्रेकआउट जर सस्टेन होणार नसेल तर ब्रेकआउट फेल्युअर होणार असेल. मी नंतर एक उदाहरण दाखवणार आहे कालच्या स्टॉकचं, तुम्हाला ती गोष्ट लक्षात येईल. मग काय होईल, आपल्याला खालच्या दिशेने एक मुवमेंट बघायला मिळेल आणि तसं झालं ह्या दोन्हीपैकी कुठलीही मुवमेंट होईल ती मुवमेंट आपल्याला फास्ट बघायला मिळते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. ब्रेकआउट जरी मिळाला तरी तो चांगला आपल्याला मिळू शकतो, ब्रेकआउट फेल्युअर झालं तरी सुद्धा आपल्याला चांगली मुवमेंट मिळू शकते. आपण अगदी on the verge of the breakout आहोत, अगदी काठावर आहोत, काहीही होऊ शकतं. स्टॉकचं नाव आहे पॉवर ग्रीड. आपण आता पुढे जाऊया. पुढचा जो स्टॉक आहे तो आहे आरती इंडस्ट्रीज. सेम आहे एक्सप्लेनेशन, काहीही वेगळं नाही आहे. इथे आपल्याला ह्या दोन लेवल होत्या, या दोन लेवल आपण अनेक दिवस तोडायचा प्रयत्न करत होतो. तुम्ही बघितलात वरच्या बाजूला तुम्हाला 682च्या आसपास दिसेल, खालच्या बाजूला 666च्या आसपास लेवल दिसेल. वर गेलो, फेल्युअर झालं, परत वर जायचा प्रयत्न झाला, फेल्युअर, वर जायचा प्रयत्न, फेल्युअर, अखेर आपल्याला ब्रेकआउट मिळाला. काय झालं, लेवल टेस्ट करायला आपण खाली आलो होतो आणि आता परत वर चाललोय. जर ही लेवल आपण क्रॉस केली तर ह्याचा अर्थ काय होणार, आपल्या दृष्टीनं आणि ह्याच्यावर टिकत असेल तर ब्रेकआउट सस्टेन होणार, ब्रेकआउट टिकण्याची शक्यता वाढणार आणि मग 710च्या पुढे हळूहळू 725, 730 रुपयापर्यंत मग हा स्टॉक आणखीन वर जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर ह्या स्टॉकचं नाव आहे आरती इंडस्ट्रीज लिमिटेड. आपण पुढे जाऊया. पुढचा जो स्टॉक आहे तो बघूया, NTPC. NTPC मध्ये सुद्धा सेम कंडिशन आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला जास्त एक्सप्लेनेशन सांगणार नाही. इथून बघा, ब्रेक वर जायचा प्रयत्न झाला, खाली आलं, परत वर जायचा प्रयत्न झाला, थोडंच खाली आलं आणि आता ब्रेकआउट येतोय. हा जर ब्रेकआउट टिकला, ही पहिल्यांदा वर क्लोज झालेली कॅन्डल आहे, याचा जर हाय ब्रेक झाला तर आपल्याला एक चांगली मोठी मुवमेंट NTPC मध्ये बघायला मिळू शकते. आपण आता शेवटच्या स्टॉकवर येऊया. हा स्टॉक मी काल दिला होता.
आणि कशासाठी दिला होता? ब्रेकआउटसाठी दिला होता. सेम कंडिशन झाली होती बघा, अनेक दिवस ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. आपल्याला ब्रेकआउटसाठी वरच्या बाजूला क्लोजिंग मिळालं, मात्र आजची जर तुम्ही कॅन्डल बघाल तर तुम्हाला लक्षात येईल आज बिअरिश एनगल्फिंग कॅन्डल बनलेली आहे. म्हणजे कालचा हाय पण आपण ब्रेक केला, कालचा लो पण ब्रेक केला. उद्या काय होऊ शकतं, जर समजा हा लो इथून खाली तुटला, याच्या खाली क्लोजिंग येत असेल, याच्या खाली 15-20 मिनिटं टिकत असेल, आजचा जो लो आहे त्याच्या खाली जर 15-20 मिनिटं टिकत असेल, बेरिश पॅटर्न बनत असेल तर हा ब्रेकआउट फेल्युअरचा ट्रेड होईल आणि सिप्लामध्ये आपल्याला एक मोठी मुवमेंट खालच्या दिशेनं बघायला मिळू शकते. नाही झालं समजा असं तर काय होईल, मग पुन्हा एखादी छोटी कॅन्डल इथे बनवून आपल्याला मग आणखीन काही काळ वाट बघावं लागेल. म्हणजे आता एक गोष्ट लक्षात घ्या, जर हा हाय ब्रेक झाला वरच्या बाजूनं, आजचा हाय, आजच्या दिवसाची जी कॅन्डल आहे त्याचा हाय जर ब्रेक झाला तर तेजी कंटिन्यू होणार, आजचा जर लो ब्रेक झाला तर मंदी कंटिन्यू होणार. काय होतंय हे आपल्याला जोपर्यंत ज्या दिशेनं ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत कळणार नाही. त्यामुळे ही सुद्धा अतिशय इंटरेस्टिंग, मात्र थोडंसं बेरिशकडे झुकणारा हा स्टॉक आहे. मुद्दाम मी ब्रेकआउट फेल्युअर कसं होतं ते आपल्याला इथे दाखवायचा प्रयत्न केलाय. अजून ब्रेकआउट फेल्युअर झालेलं नाही, पण कदाचित आपल्याला ट्रिगर मिळालेला आहे. आता तो ट्रिगरनुसार ऍक्टिव्ह होतोय का हे आपल्याला बघायचं आहे. स्टॉकचं नाव आहे सिप्ला, फार्मास्युटिकल कंपनी आहे. आता आपण काय करूया, हे आजच्या दिवसाचं झालं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.